श्यामलताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संदीप आदटराव आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रतीक्षाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे.
मध्ये आपण सा- नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे. या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी त्या प्रभागामधून कसा का जे आहे निवडणुकीचे वातावरण आहे. माजी नगराध्यक्ष जे आहेत लक्ष्मण शिरसट यांचे चिरंजीव आणि सध्या नगर नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहे श्यामलताई शिरसट यांचे चिरंजीव, भारतीय जनता पार्टीचे पंढरपूरचे माजी शहराध्यक्ष विक्रम भैया शिरसट या ठिकाणी माझ्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण या ठिकाणी सा- संवाद साधणार आहोत. त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांच्या शहरातल्या एकंदरीत परिस्थितीनुसार आपण जाणून घेणार आहोत. तर काय तुमची प्रतिक्रिया आहे, कशा पद्धतीने आज का- कामकाज चालू आहे?
प्रथमतः भारतीय जनता पार्टीचे अधिकृत नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार माझी आई श्यामलताई लक्ष्मण शिरसट असेल किंवा प्रभाग क्रमांक नऊ मध्ये अ, माझी पत्नी दि- प्रतीक्षा शिरसट असेल, आमचे मेहुणे संदीपदादा आदटराव असतील, यांच्या प्रचारार्थ होम टू होम प्रचार यंत्रणा सज्ज झालेली आहे. आम्ही होम टू होम प्रचार करत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कसा घराघरापर्यंत पोचता येईल ते प्रयत्न करत आहे. आणि राहिला विषय पंढरपूरचा, पंढरपूर शहरातील जनता ही पंढरपूर तालुक्याचे माजी पंढरपूरचे विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे असतील किंवा सोलापूर जिल्ह्याचे नेते प्रशांतराव परिचारक असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्याकडे एक विकासाचं विजन आहे, त्या विकासाच्या जोरावर आम्ही मत मागत आहे. आणि आपण आता बघत आहात की विरोधकांचा एकलमी कार्यक्रम चालू आहे की फक्त परिचारकांवर टीका कशी करायची, शिरसटांवर टीका कशी करायची, पण ते काय विकासाचं बोलत नाहीत. सोलापूर जिल्ह्याचे आमदार माझे आमदार प्रशांतराव परिचारक यांनी आपण कॉन्क्रीटचे रस्ते बघत असेल, नामकीर्तन सभागृह बघत असेल किंवा एम I track बघत असेल, अतिशय चांगल्या पद्धतीचे नियोजन पंढरपूरच्या भविष्यासाठी त्यांनी करून ठेवलेलं आहे. आणि येणाऱ्या पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोन तारखेला पंढरपूर नगरपालिकेसाठी मतदान होत आहे. मी सर्व पंढरपूरवासियांना एक विनंती करतो हात जोडून की आपलं बहुमूल्य मत कमळासमोरचं बटन दाबून आमच्या सर्व पॅनलला प्रचंड बहुमताने विजय करावं आणि येणाऱ्या तीन तीन तारखेला पंढरपूर नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा ही जनता फडकवल्याशिवाय राहणार नाही.
भाजपने या ठिकाणी विजयश्री मिळवलेली आहे. भाजपचे आमदार दोन वेळा विजयी झाले आहेत. आता पंढरपूरची स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, यामध्ये भाजपचे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष उमेदवार विजयी होऊन नगरपालिकेवर पुन्हा भाजपचा झेंडा फडकेल का?
आतापर्यंत तुम्ही बघितलेला आहे, या पंढरपूर शहरातील जनतेने, नागरिकांनी पंढ पंढरपूर शहरामध्ये परिचारक साहेबांवरती विश्वास ठेवून चार ते पाच हजाराचं मताधिक मताधिक्य परिचारक पार्टीला दिलेलं आहे. त्या जोरावरती येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणखी जास्त लीड कशा पद्धतीनं मिळेल याच्यासाठी आम्ही चंग बांधलेला आहे आणि नक्कीच आम्हाला विजयाची या सर्व नागरिकांच्या याच्यावर आम्हाला विजयाची खात्री आहे.
पाठिंबा दिला जातोय.
अनेकांकडून प्रवेशही झाला होतोय. काल पवार आणि बागवान यांचा प्रवेश झाला आहे, त्याचा काही फायदा होईल का? आणि आजही पाठिंबा?
शंभर टक्के. काल बघित संतपेठेमधील आमचे भार भालके गटांचे विश्वासू कार्यकर्ते अमित पवार यांनी परिचारक गटाला पाठिंबा दिलेला आहे. आज इथं बघितलेला नऊ नंबरमध्ये श्रीकृष्ण गोटू परचंडे असतील किंवा राहुल पाटील असतील, यांनी अ, परिचारक साहेबांची, अवताडे साहेबांचे विजन लक्षात ठेवून आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आणि ह्याच्यानंतर आगे आगे देखो होता है क्या, किती जण कुठले कुठले पार्टीचे कुठले कुठले कार्यकर्ते अ, या भारतीय जनता पार्टीमध्ये सामील होतात, तुम्ही नुसतं बघत आहात.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.